नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे महाराष्ट्र धर्म पवार नव्हे मोदी पाळत आहेत. मित्रांनो, बावीस जानेवारीला राम मंदिराचा राम मंदिराच्या पुनर्स्थापनेचा राष्ट्रीय पातळीवर जो मोठा अधिकृत सबंध जगाला एक वेगळा संदेश, वेगळ्या नव्या भारताची ओळख करून देणारा जो कार्यक्रम होणार आहे, त्याच्यावर असहकार, बहिष्कार काही राजकीय पक्षांनी पुकारलेला आहे. त्यात आपले महाराष्ट्राचे शरद पवार आहेत, बाकीचे अनेक लोक आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की धर्म ही वैयक्तिक बाब आहे आणि भाजप त्याचं राजकारण करत आहे. हे त्यांचं म्हणणं बरोबर नाही या संदर्भात तरी. कसं ते आपण पाहू. महाराष्ट्राचा धर्म हा भागवत धर्म आहे आणि या भागवत धर्माचा मंत्र रामकृष्ण हरी असा आहे. रामकृष्ण हे दोघे क्षत्रिय आहेत आणि त्यांनी युद्ध कर्तव्य करणं हीच क्षत्रियाची भक्ती आहे आणि अशी भक्ती करतानाच त्याला मोक्ष मिळेल असं सांगितलेलं आहे. या भागवत धर्माचे मोठे प्रवर्तक एकनाथ महाराज, संत एकनाथ महाराज, ज्यांनी भावार्थ रामायणामध्ये रामराज्याची कल्पना मांडली आणि इस्लामी आतंकवाद, इस्लामी साम्राज्याचा विध्वंस व्हायला पाहिजे अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. रामदास हे दुसरे प्रवर्तक आहेत भागवत धर्माचे. रामदासांनी स्वप्न काय दिले? बुडाला औरंग्या पापी म्लेंछ संवार जाहला. बुडाला औरंग्या पापी म्हणजे आजच्या परिभाषेत आतंकवादाला झिरो टॉलरन्स. म्लेंछ संवार झाला म्हणजे आतंकवादी कोणी शिल्लक असता कामा नये. भारताकडे वाकड्या दृष्टीनं बघणारा एकही माणूस असता कामा नये. हे आपलं स्वप्न आहे. तपश्चरण करून बारा वर्ष रामदास स्वामी जेव्हा कृष्णेच्या प्रदेशात शिरले तेव्हा शिवा शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेचा झपाटा इतका प्रचंड होता की त्याच्यापुढे इस्लामी आतंकवादाच्या ठिकऱ्या उडताना त्यांनी पाहिलं आणि ते मनोमन सुखावले. शिवाजी महाराजांना संपूर्ण सहकार्य करायचं आपल्या क्षेत्रातून असं त्यांनी ठरवलं. आणि मग त्यांनी पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण हा उपदेश केला.
शिवाजी महाराजांना सहकार्य करायचं म्हणजे काय करायचं? लोक निर्भय करणं हा सहकार्याचा एक मार्ग आहे. निर्भय कशासाठी व्हायला पाहिजे? तर आपल्याला जे ज्या देवाची उपासना करायची, आपलं जे उपास्य दैवत आहे त्याच्यासमोर अत्यंत निर्भयपणे, मोकळेपणानं आपल्याला हात जोडता आले पाहिजे, त्याची आराधना करता आली पाहिजे, कुणाचीही भीती वाटता कामा नये. यासाठी रामदासांनी आपलं आयुष्य वाहून घेतलं. रामदासांनी स्वतः नदीमध्ये उड्या मारून इस्लामी आतंकवादाच्या भीतीनं ज्या मूर्ती देवांच्या लपवून ठेवलेल्या होत्या आपल्या लोकांनी, त्या बाहेर काढल्या, त्याची देवळं स्थापन केली आणि सांगितलं की आपण आता आजपासून उपासनेला सुरुवात करूया. त्यांनी जे चाफळचं मंदिर उभारलं ती त्यावेळच्या इस्लामी साम्राज्याला आव्हान होतं. एवढं मोठं काम रामदासांनी करून ठेवलं. लोक निर्भय होणं म्हणजेच इस्लाम इस्लामवर चढाई करण्यासारखं आहे. धार्मिक क्षेत्रामध्ये इस्लामी साम्राज्यावर चढाई करण्याचा मार्ग लोकांना निर्भयपणे देवाची उपासना करता आली पाहिजे. या राममंदिराची जी प्राणप्रतिष्ठा होते त्याच्यामागे तोच उद्देश आहे. रामदासांनी ठरवलं तो आपली मनोभूमिका काय, आपलं कार्य काय करायचं, तर देवांची लोकांची मनोभूमिका बदलाली बदलली पाहिजे. मोदी तेच करतायत. मोदींना लोकांची पारतंत्र्यात्मक जी मानसिकता आहे ती बदलायची आणि पूर्णपणे स्वतंत्र मनोवृत्ती अशी करायची, आत्मनिर्भर त्यांना करायची. रामदासांनी देवाधर्माचं राज स्थापना करायची ठरवली आणि शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना करायची ठरवली. परकीय रामदासांनी त्याला राजकारणाची कल्पना म्हणली. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मराठी भाषेला राजकारण हा शब्द ही रामदासाची देणगी आहे. रामदासाच्या आधी हा शब्द कोणी तसा वापरत नव्हतं. रामदासांनी दासबोधामध्ये सत्तावीस वेळा राजकारण हा शब्द वापरला आहे. आता राजकारणाची व्याख्या करताना त्यांनी म्हटले, चातुर्य म्हणजे राजकारण नव्हे, परकीय सत्तेला आव्हान देणं म्हणजे राजकारण आहे. पवार काय करतायत? शिवसेना फोडणं, चंद्रशेखरांना पंतप्रधान होण्यास मदत करणं.
असं याला घाल, याच्यात घाल, काहीतरी हे कर, त्याला पाड, याला राजकारण म्हणत नाही. हे तात्कालिक दोन दिवसाचं राजकारण. चिरस्थायी राजकारण म्हणजे तुमचा देश सार्वभौम झाला पाहिजे, अखंड असला पाहिजे, स्वतंत्र असला पाहिजे, एकात्म असला पाहिजे. त्यासाठी जे करायचं त्याला राजकारण म्हणतात. परकीय सत्तेला तुम्ही अशा प्रकारे आव्हान देऊ शकता. पहिले ते हरिकथा निरूपण असं रामदासांनी म्हटलंय. म्हणजे काय? हरिकथा निरूपण करायचं असेल, कीर्तन करायचं असेल तर तुम्हाला आधी देवळं पाहिजेत. देवालय स्थापन केल्यानंतर त्याच्यामध्ये मूर्ती पाहिजे. मूर्ती स्थापन केल्यानंतर त्या सुरक्षित राहायला पाहिजेत. आणि सुरक्षित जर मूर्ती असायला हव्या असतील तर त्यासाठी तुमचं स्वराज्य स्थापन झालेलं असलं पाहिजे. तेव्हा भागवत धर्मामध्ये राजकारण धर्माला वर्ज्य नाही. राजकारण हे भक्तीचं उपांग आहे. राजकारण आणि धर्म या तशा वेगळ्या गोष्टी नाहीत. ही परंपरा जी आहे, पहा कशी परंपरा चालत येते. रामदासांनी मारुतीची मंदिरं स्थापन केली महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आणि रामाची उपासना करायला लावली लोकांना. कोदंडधारी राम हवाय, कमरेवर हात ठेवणारा पांडुरंग नाही पुरा पडत, कोदंडधारी राम हवा, हे रामदासांनी आपल्याला सांगितलं. ती परंपरा टिळकांनी ठेवली. मारुतीची उपासना टिळकांनी गणपतीची उपासना केली, रामाची उपासना टिळकांनी शिवाजी महाराजांची उपासना केली. गणेशोत्सव आणि शिवजयंती जयंती उत्सव हे दोन उत्सव म्हणजे रामदास ते टिळक, आता टिळक ते मोदी अशी परंपरा ही निर्माण झालेली आहे. मोदींचा बावीस जानेवारीला जो राम मंदिराच्या पुनर्स्थापनेचा कार्यक्रम होतो आहे तो स्वराज्य स्थापनेचा एक भाग आहे. आपला स्वातंत्र्य लढा अपुरा आहे, सर्व अर्थानं अपुरा आहे. आपल्या स्वातंत्र्य लढ्यानं नवं काहीतरी करावं, सृजनशीलतेला लोकांच्या प्रोत्साहन मिळत नाही, लोकांची मरगळ जात नाही, लोकांची पारतंत्र्याची वृत्ती जात नाही. ते सगळं बदलायला हवंय, नवीन स्वराज्य स्थापना करायला हवे. ते बावीस जानेवारीचा जो राष्ट्रीय पुनरुत्थानाचा क्षण आहे, राजेंद्र प्रसादांचे शब्द वापरून म्हणायचं तर हा राष्ट्रीय पुनरुत्थानाचा क्षण आहे, म्हणजे स्वराज्य स्थापनेला एक नवं परिमाण देण्याचा.
असा हा कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमाला कार्यक्रमावर बहिष्कार न घालता सर्वांनी मनोभावे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. ज्योती, पाच ज्योती त्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरात आणि दिवाळी साजरी केली पाहिजे असं ते मोदींनी आवाहन केलेलं आहे. तर हा जो महाराष्ट्र धर्म आहे, हा जो भागवत धर्म आहे, रामकृष्ण हरी हा जो मंत्र आहे त्याचा जप मोदी करतायत, ते अनुष्ठान करतायत म्हणजे काय, ते रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करतायत. जर हरी कीर्तन करायचं असेल तर राम आणि कृष्ण हे आपल्यासमोर आदर्श असले पाहिजेत की ज्यांनी युद्ध कर्तव्य हीच भक्ती आहे. तुम्ही नेहमी युद्धमान अवस्थेत असला पाहिजे, म्हणजे मग शत्रू तुमच्याकडे वाकड्या दृष्टीनं बघत नाहीत. हा संदेश रामकृष्ण हरी या मंत्राचा आहे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.